नमस्कार मित्रांनो, मुरंबा मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, रमा प्रेमानेच आरोहीला समजावत असते आणि म्हणत असते की हे बघ, मी तुझी आई असली असते तर तू माझं ऐकलं असतं का? तर आरोही म्हणते की हो. तर रमा म्हणत असते की तू असं समज की मी तुझी आई आहे म्हणून आणि तिला सॉरी म्हण. आता आरोही कान पकडून तिला सॉरी म्हणते. तेव्हा रमा मात्र खुश होते आणि आरोहीचे जे काही विस्कटलेले केस आहेत ते विंचरून देते. आरोहीला खूप आनंद होतो आणि रमा सुद्धा आरोहीकडे बघून हसते. तेव्हा आता रमाने छान दोन वेण्या आरोहीच्या घालून दिलेल्या असतात. आणि जेव्हा आता अक्षय घरी येतो आणि आरोही त्याच्याकडे धावतच येते, तेव्हा ती अक्षयला म्हणत असते की बाबा तू आलास का? तेव्हा अक्षय आरोहीच्या ज्या दोन वेण्या बघतो ते बघून त्याला रमाची आठवण होते. जेव्हा रमा आणि अक्षयची पहिली भेट झाली होती ते त्याला आठवतं. अक्षयला त्या दोन वेण्या बघून धक्काच बसतो. अक्षय विचारतो की दोन वेण्या आणि दोन वेण्या तुझ्या कुणी घातल्या? तेव्हा मात्र आरोही शांत असते. असेच मालिकेंचे पुढील अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.